नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओंकार आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर PM किसानचा हप्ता आलेलाच आहे. नमो किसान योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवरती खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपण करत आहोत. सगळ्यांना एकच म्हणजेच प्रतीक्षा लागलेली आहे की नमो किसान सन्मान निधीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार. PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता आम्हाला मिळाला, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता आम्हाला कधी मिळणार? तर असा जो सर्च आहे यूट्यूबवरती, नमो किसान शेतकरी सन्मान हप्ता कधी मिळणार असे अनेक शेतकरी सर्च करत आहेत. अनेक न्यूज येत आहेत, अनेक व्हिडिओज येत आहेत. तर याच्या माध्यमातून आजपासून हप्ते वितरण सुरू झालेलं आहे किंवा या तारखेला हप्ते वितरण होणार आहे, अशा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना चुकीची माहिती देण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना माझी एकच विनंती, तर तुम्हाला जर या संदर्भात अधिकृत माहिती घ्यायची असेल तर तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये तुम्ही विचारणा करू शकता. आम्ही देखील या ठिकाणी गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये तरी सध्या नमो किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता वितरित करण्याची शासनाची तयारी नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच या ऑगस्ट महिन्यामध्ये कुठलाही नमो किसान सन्मान निधीचा हप्ता येणार नाही आहे. अपेक्षित त्यांची म्हणजे त्यांनी तारीखसुद्धा सांगितलेली नाही आहे, परंतु नियमानुसार 4 महिन्यातून एकदा या हप्ते वितरणात म्हणजे 4 महिन्यातून एकदा नमो किसान सन्मान निधीचे हप्ते वितरण करावं लागतं. त्यामुळे त्यांच्या माहितीनुसार शक्यता त्यांनी सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सांगितलेली आहे. आणि त्यांनी असं देखील सांगितलं की ज्यावेळी हप्ते वितरण होईल त्याच्या पूर्वी 2 ते 3 दिवस अगोदर महाराष्ट्र शासनाचा निधी वितरित करण्यासंदर्भातला शासकीय मान्यता देणारा GR पहिला येईल आणि त्याच्यानंतर नमो किसान सन्मान निधीचा 2,000 रुपयांचा हप्ता लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. वाढीव हप्ता दिला जाणार नाहीये, फक्त 2,000 रुपयांचा हप्ता म्हणजे साधारणतः सप्टेंबर महिन्याची त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. पण त्यांनी सप्टेंबर महिन्याची तारीख सांगितली आहे, तर सप्टेंबर महिन्यामध्ये हा हप्ता आहे तो जमा होऊ शकतो अशा प्रकारची त्यांनी माहिती दिली आहे. तर साधारणतः अखेरपर्यंत प्रतीक्षा करा, GR आधी येईल आणि त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो लाभ आहे तो लाभार्थ्यांना मिळणार आहे. शेतकरी फार्मर ID card सगळ्या शेतकऱ्यांना कंपल्सरी आहे. महाराष्ट्रामध्ये जर शेतकरी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर किसान फार्मर ID card तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे. जर किसान ओळखपत्र नसेल, मागील तुम्ही नमो किसान सन्मानचे लाभ घेत असाल तर तुम्हाला येणारा हप्ता येणार नाहीये. जर तुमच्याकडे फार्मर ID card म्हणजे रजिस्ट्रेशन तुमचं केलेलं असेल, रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तुम्हाला मात्र लाभ मिळणार आहे. अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट आहे. तर चुकीच्या व्हिडिओजपासून सावध राहा. तारीख शासनामार्फत घोषित करण्यात आली नाही आहे. तारीख घोषित झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.